अशा ठिकाणी मंदिरात मुक्कामी थांबलेलो आहे. ही आपली सायकल आणि मी आणि जे की मंदिराचे जे पुजारी आहे, आपल्याला चहा आणून दिलेला आहे. तर अशा मंदिरात आपण मुक्काम करतोय, शिव मंदिर म्हणून आहे. आणि आता चहा घेतो आणि मग जेवणाच्या वेळेस तुम्हाला परत व्हिडिओ बनवून दाखवतो. आणि आपलं <clears throat> आता जेवण चालू आहे आणि मुक्काम जो आहे याच मंदिरात आपलं. पाठीमागं सायकल लावलेली आणि आता लाईट नसल्यामुळे चेहरा असं थोडासा ब्लॅकच येईल. तर एवढंच सांगतो आणि जेवण करतो आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जो कि मैं प्रतापगढ़ शिव महादेव मंदिर में रुका हूँ और ये जो कि मैं इधर नाश्ता करने गया था, इन्होंने मेरे को देखा वीडियो बनाते वक्त, तो ये मेरे को एक किलोमीटर से साइकिल चलाते वक्त आए. उनकी साइकिल सामने लगी देखो. और जो कि बंदे ऐसे रहते हैं, बहुत मिलते तो बहुत है, पर जो बंदा पीछे पीछे आता है तो ये बंदे की मेहनत देख सकते हो. और एक किलोमीटर से मेरे को मंदिर में मिलने आया है. तो भैया कुछ बोलना चाहोगे?
हाँ, बोलना चाहेंगे हम, मतलब हमारी वीडियो को मतलब कोई मतलब हमारी एक आईडी है, मतलब शिवांशु गेमिंग बत्तीस बयासी, मतलब वो मतलब सब्सक्राइब सब्सक्राइब करिए और भैया की भी मतलब यूट्यूब पर है वो, और भैया की वीडियो भी लाइक वाइक करें, सपोर्ट करें, बस यही हम कहना चाहते हैं.
My name is Indresh Sharma and my YouTube channel is at the rate Indresh dash Sharma one and please subscribe, support me and भैया को भी सपोर्ट कर दीजिए, बहुत मेहनत करते हैं.
तो जय श्री राम.
जय श्री राम. जय मैं शिवांशु का भाई.
आणि जो मेहनत करता है उसी को पता चलता है मेहनत कैसी रहती है. तो भैया ने बोला आपको कुछ चालू है क्या पेमेंट वेमेंट? तो अभी फिलहाल पेमेंट तो कुछ नहीं, अभी फिलहाल मैंने मेहनत चालू की यूट्यूब पे. जो कि पहले शॉर्ट वीडियो डालता था उसमें मेरा कुछ ये नहीं हुआ, तो मैंने अभी लॉन्ग ब्लॉगिंग चालू की यूट्यूब के. तो जो कि भैया ने बोला जिन सबों की आईडी बोल दी उन्होंने, तो उनको भी सपोर्ट करना चाहिए, क्योंकि मेहनत जो करता है मेहनत का फल धीरे धीरे मिलता है. जो घाई करता है उसी को मेहनत का फल मिलता नहीं. फल मिलेगा पण धीरे मिलेगा, पण एक बार जरूर मिलेगा, यही बोलना चाहता हूँ. और कमेंट सेक्शन में लिखो हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्री राम.
शून्यातून वर कसं जायचं आणि शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं, आज मला या पानाच्या ताटातून समजलं. जे की जे पानाचं ताट आहे ना, ते शून्यातून विश्व कसं निर्माण करतं हे आज मला समजलं. तर जास्त घमंडीपणा दाखवू नये आणि घमंडीपणा हा असू पण नसावा. तर एवढंच सांगायचं कार्य माझं ह्या पत्रावळीतून मला आज समजलं, म्हणून मी आज डायरेक्ट बोलून दाखवलं. तर माणुसकी असेल तर समोरच्या व्यक्तीला माणुसकी दाखवा, कारण की आपण माणुसकी दाखवली तर समोरचा व्यक्ती लगेच आपल्याला माणुसकी दाखवतो. तर आपल्यात जरा घमंडीपणा असेल तर समोरच्या माणसाला पण घमंडीपणा दाखवायला वेळ लागत नाही. तर एवढंच सांगतो आणि हे सांगण्याचा अर्थ हेच होतं.
का आपण समोरच्या माणसाला माणुसकी दाखवली तर समोरचा माणूस आपल्याला माणुसकी दाखवतो. तर दीदी, या रक्षाबंधनाला जरी मी तुझ्या सोबत नसलो ना तरी माझं प्रेम आणि माझा आशीर्वाद कायम तुझ्या सोबत राहील. हॅपी रक्षाबंधन. भावाचा धर बहिणीला जशी आंधळ्याची काठी, सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या ह्या लाडक्या ताई. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, दोन दिवस झाले या मंदिरामध्ये आपण मुक्काम करतोय आणि आज जे की रक्षाबंधन आहे, तर बघू शकता आपल्याला रक्षाबंधनच्या देवाच्या समोरचा प्रसाद खायला आलेला आहे, जे की आपण त्याला पेढा म्हणू. पण आपण खूप नशीबवान आहे का आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये देवाच्या समोरचा प्रसाद खायला भेटतो. तर एवढं सांगतो आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, सध्या मी आता आहे प्रतापगंजला, जे की दोन दिवस झाले आपण त्या मंदिरात मुक्कामी थांबलेलो आहे. आणि आपल्याला जे की त्र्यंबकेश्वर नाशिकचे तेरा जण भाऊ ते की गाडीने ट्रॅव्हल्स यात्रा करताय आणि हे जे की गाडी ड्रायव्हर, तर मला वाटलं ते इथले कुठले असतील, पण ते पण नाशिकचे आहे. ज्यावेळेस मला ड्रायव्हर मराठी बोलायला लागले त्यावेळेस मला समजलं. तर ड्रायव्हर आपला काही दोन शब्द मत आपलं काही
काय नाही, धन्यवाद आपल्याला इकडे समाधान भाऊ भेटल्याबद्दल. आपल्या महाराष्ट्रीयन माणूस कुठेतरी काहीतरी आपल्या सहकार्याचे करताय याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद, आशीर्वाद, शुभेच्छा असू द्या आणि पुढच्या वाटचाली भावी तर त्यांच्या चांगल्या असू द्या अशा अपेक्षा करतो आम्ही.
आमच्या गावच्या सरपंच काय बोल नाही बोलतो.
सरपंच बोला.
फायनली आपल्या समाधान भाऊ कोपरगावचे ते बारा ज्योतिर्लिंग आणि दोन धाम यात्रा त्यांची चालू आहे आणि आपल्या प्रतापगंज या ठिकाणी ते सध्या आहे. आम्ही जेवणासाठी थांबलेलो होतो, ते पण समाधान भाऊ पण तिथं भेटले, जेवण करत होते. त्यांनी आमचं बोलणं ऐकलं, मराठी आहे त्याच्यामुळे ते पण जवळ आले आणि त्यांनी पण आमचं जेवण केलं. आता ते श्रीरामांकडे चालू आहे. आम्ही श्रीरामांचं दर्शन घेऊन आलो इथं. आता आम्ही परत आग्रा आग्राकडे निघालो आहे आम्ही. भाऊंना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शेअर करा, फॉलो करा, लाईक करा.
तर बाकी काही नाही, सगळेजण म्हणजे कॅमेरा फेस असल्यामुळे थोडं बोलायला अटकतात, पण जो व्यक्ती आज कमीत कमी पाचव्या राज्यामधून आपल्या महाराष्ट्रातून बाहेर असल्यामुळे बोलायला कधी लाजायचं नाही. आणि ज्यावेळेस समोरचा व्यक्ती म्हणा, महाराष्ट्राचा व्यक्ती म्हणा, ज्यावेळेस बोलल तेव्हाच समोरच्या व्यक्तीला काहीतरी कळन का आपण त्यांना काय लागतंय बुवा, काय वस्तू आपल्याला.
बंद झालं.
ज्यावेळेस आपण दुकानात जातो, आता ते हिंदीमध्ये बोलता, आपण त्यांच्याशी काहीतरी हिंदीमध्ये बोलू, त्यांना तेव्हा समजन त्याला काहीतरी गोष्ट पाहिजे. तर एवढं सांगतो आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढा सपोर्ट करा एवढं सांगतो. आणि महाराष्ट्रात लवकरच निघणार आहे. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.